पवन पुत्र या बजरंगाचं.
लोक रेल्वे क्रॉसिंग करून येतात ते त्यांच्यावर त्या ठिकाणी पकडले जाते. क्रॉसिंग करून येणाऱ्या लोकांना या ठिकाणी पकडले जाते. अंबरनाथ रेल्वे क्रॉसिंग करतात त्या लोकांना पोलीस, रेल्वे पोलीस या ठिकाणी क्रॉसिंग करता पकडले जाते, दंडात्मक कारवाई करत आहे. तरी नागरिकांनी सावध राहा, क्रॉसिंग कोणी करू नये. रेल्वे क्रॉसिंग करतात त्या ठिकाणी रेल्वे पोलीस या ठिकाणी कारवाई करत आहे. अंबरनाथच्या पोलीस स्टेशन लोक स्वामीनगर आणि अंबरनाथच्या रेल्वे क्रॉसिंग पकडले जाते, कारवाई करणार.
क्रॉसिंग करून येतात ते त्यांच्यावर त्या ठिकाणी
आणि क्रॉसिंग करून येणाऱ्या लोकांना पकडले काही नागरिक क्रॉसिंग करतात त्या ठिकाणी रेल्वे पोलीस कारवाई करण्याकरिता या ठिकाणी उभे राहिलेले आहेत.
लाखो रुपये खर्च करून ओव्हरब्रिज बांधलेला आहे, तरी पण अंबरनाथ रेल्वे क्रॉसिंग करतात त्या लोकांना रेल्वे पोलीस क्रॉसिंग करता क्रॉसिंग करू नये अशी
या ठिकाणी तरी नागरिकांनी रेल्वे क्रॉसिंग दंडात्मक कारवाई करत आहे, विनंती आहे. तरी नागरिकांनी सावध राहा, क्रॉसिंग कोणी करू नये. रेल्वे क्रॉसिंग केल्यास सर्वांस दंड आकारला जाईल. रेल्वे क्रॉसिंग केल्यावर त्यांना 300 रुपये त्या ठिकाणी मॅजिस्ट्रेट, कल्याण मॅजिस्ट्रेटला जाऊन पोलीस या ठिकाणी कारवाई करत आहे.
रेल्वे क्रॉसिंग करतात. रेल्वे 300 रुपयाचा दंड भरावा लागतो.
अंबरनाथच्या पोलीस तरी नागरिकांनी रेल्वे क्रॉसिंग करू नये. स्वामीनगर आणि अंबरनाथच्या इथे.
जय भीम, मी साजन.
जय भीम, मी विशाल.
आम्ही येत्या 25 एप्रिलला येतोय आपल्या अंबरनाथ शहरामध्ये, म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महात्मा गांधी विद्यालय, अंबरनाथ पूर्व या ठिकाणी 25 एप्रिलला आम्ही बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त येतोय.
या कार्यक्रमाचे आयोजक म्हणजे कार्यसम्राट आदरणीय प्रदीपदादा पाटील.
जरी गरिबी असली तरी बी राया शिकवलं राजावानी. हे आज सुद्धा साक्ष देताय, जाऊन बघा रे तळ त्या चौदाराचं.